वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. ब्रेकिंग न्यूज. नामपूर येथे जन आक्रोश मोर्चा संपूर्ण दिवस नामपूर शहर कडकडीत बंद. डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेला अत्याचार व हत्येच्या निषेधार्थ नामपूर येथे दिनांक 23/11/2025 रोजी संपूर्ण दिवसभर नामपूर हे शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. मालेगाव तालुक्यातील डोंगराळे येथील चिमुकलीवर झालेला अत्याचार आणि हत्येच्या निषेधार्थ जन आक्रोश मोर्चा हा संपूर्ण दिवसभर नामपूर शहर कडकडीत बंद ठेवण्यात आले. सर्व समाज बांधव एकत्र येऊन नारे लावू लागलेत. नीम का पत्ता कडवा है, आरोपी भडवा है, यज्ञाला न्याय मिळालाच पाहिजे, आरोपीला फाशी झालीच पाहिजे, हे असे नारे मोठमोठ्याने लावले गेलेत. हा मोर्चा हॉटेल स्वामी, साक्री रोड ते झेंडा चौक येथे सायंकाळी 4 वाजता निघाला. या मोर्चात पुरुष आणि महिला मंडळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी भाग्यश्री जगताप, नामपूर सटाणा.
यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय, यज्ञाला न्याय. आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, आरोपीला फाशी, यज्ञाला न्याय.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.